नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, या ठिकाणी कमीत कमी दर एकवीसशे एक्कावन्न रुपये, सरसंद्र तेवीसशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चोवीसशे अडतीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, या ठिकाणी आवक सात क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, सरसंद्र तेवीसशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, या ठिकाणी आवक चारशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे शहात्तर, सरसंद्र चार हजार आठशे बासष्ट, जास्तीत जास्त दर पाच हजार पासष्ट रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक दोनशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे एक, सरसंद्र सहा हजार सव्वीस, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास, सरसंद्र सहा हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सहा हजार तीनशे एक, सरसंद्र सहा हजार तीनशे एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक बाराशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे पन्नास, सरसंद्र पाच हजार एकशे पाच, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक, या ठिकाणी आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सहा हजार नऊशे एक, सरसंद्र सात हजार सव्वीस, जास्तीत जास्त सात हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक अठरा क्विंटल, कमीत कमी आठ हजार पाचशे, सरसंद्र आठ हजार नऊशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा, आवक सत्तावीस हजार चारशे आठ क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे तेरा, सरसंद्र चार हजार तीनशे बत्तीस, जास्तीत जास्त चार हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.